हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आपण हे ज्वारीच्या पापड्या बनवणार आहोत. त्यासाठी ज्वारी घेतली, याला थोडं पाणी टाकायचं आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद करून फिरून घ्यायचं, म्हणजे याचा भुस्सा बाजूला निघते. आणि नंतर भुस्सा काढून घेतल्यावर मग आपल्याला 3 दिवस पाण्यात भिजू घालायचे. याच्यात आपण थोडंसं पाणी टाकू आणि मिक्सरला फिरवू. आता हे आपण मिक्सरला फिरवली तर हे काळे काळे जे असते ते ज्वारीचे ते निघून जाते तर आणि मग पांढरं शुभ्र पीठ येते. आता ही आपली सगळी ज्वारी मिक्सरला फिरवून झाली. आता ही अशी थोड्या वेळ ठेवायची अशी, मग तिचे ते साल असते ती अशी सुट्टी होती आणि कोरडी पडते ती. आपण पाणी टाकून फिरवलेली आहे आणि थोड्या वेळाने मग फटकून घ्यायची, एक अर्धा तास अशीच दाबून ठेवायची. आता हे आपण फटकून घेऊ याला. फटकून घेतलं की ते मग पुढं भुस्सा येते, भुस्सा येते. भुस्सा आला की काळा येते अशी ज्वारीचे, म्हणून आपल्या कण्या पीठ म्हणून एकदम पांढरं शुभ्र होते. आपण आता ही बाकी ज्वारी सगळी फटकून घेऊ. 1.5 किलो घेतली, मग सगळा भुस्सा ते निघून आपली ज्वारी फटकून निघली. तर ह्याच्यात बघा किती भुस्सा निघला, असं काळं निघते. आता आपण धुवून घेऊ. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आपण स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यात भरपूर पाणी टाकले, ते 3 पट पाणी टाकले. आता ही 3 दिवस चांगली भिजून द्यायची. आपल्या ज्वारीचं आता पाणी निथळलं. आता आपण इथं वाळायला ठेवू. आपल्याला ही ज्वारी सावलीलाच वाळवायची, उन्हात वाळवायची नाही. उन्हात वाळले की त्याचे सालटे कडक होते आणि मग त्याच्यात मिक्स होते, त्याच्याने सावलीतच. तर ही आपली ज्वारी व्यवस्थित सुकायला टाकली. ही आंबटवली असताना दळायची, कडकड वाळून द्यायची नाही. आपली आता ज्वारी सुकली. आता आपण ही पापड्यासाठी खास पारंपरिक पद्धतीने करणार आहोत. आता आपण जातं मांडले, आता आपण जात्यावर दळून घेणार आहे ज्वारी. असं जाडसर दळायचं. आपले आता दळून झाले, असं जाड आपल्या आता जाडसर असं दळायचं, दळून झाले. आता आपण याला चाळून घेऊ. त्यातला भुस्सा निघते एका साईडला, कण्या एका साईडला.
आता आपल्या अशा कण्या निघल्या. आता पांढरे शुभ्र चांगले हे भुस्सा. आता या भुस्यात पण कण्या असतात. आता हे आपण धुताने काढून घेऊ. हे असं भुस्सा निघत आहे. चला आपण आता सगळं गाळून घेऊ. आता आपलं एवढं ज्वारीचं चाळून गाळून आता हे पापड्यासाठी आपल्याला हे कण्या निघल्या. आता हे आपल्याला पाण्यात आज भिजू घालायच्या, रात्रभर भिजते. आता सकाळी मग याचे आपल्याला पापड्याला हटायचे. आणि हे जे भुस्सा निघलाय तर हे भुस्सा टाकून द्यायचं नाही, हे सुद्धा उपयोगाचं आहे. त्याचे आपण त्याच्यात थोडं अर्धा वाटी गहू भरडून टाकायचे आणि मिक्स करून याचे आपल्याला तिखट मस्त कांदा हे टाकून याच्या पापड्या तयार करायला म्हणजे कोंड्याच्या पापड्या. चला तर मग आपण आता हे पीठ भिजू घालू. ते आपण पाणी टाकून कण्या भिजत घालून ठेवून देऊ आता हे रात्रभर. सकाळी मग याच्या अंदाजाने पाणी झाले आपल्या कण्या भिजून. आता या झाकण लावून ठेवून देऊ आता हे. आता हे पीठ भिजले रात्रभर, तर ह्याच्यात हे पाणी आले, हे एवढं पाणी आपण हे काळं पाणी काढून घेऊ. हे आपले एक पातेलं कन्या आता हे पीठ पापड्याचं, ह्याला आपण 3 पातेले पाणी टाकू. काही ज्वारीवर असतं, काही जुनी नवी पीठ, कोणाला पाणी जास्त लागतं, कोणाला कमी पाणी लागतं, त्याच्याने आपण 3 पातेले टाकू आणि एक पातेले शिल्लक ठेवू. आता आपण त्या पातेल्याने जे चीक होता त्याच पातेल्याने 3 पातेले पाणी टाकले आणि त्याच्या अंदाजाने मीठ टाकायचं. आपण याच्यात एवढं मीठ टाकू. तीळ, जिरे, पुन्हा तीळ भाजून टाकू आणि जिरे नंतर टाकू, कारण मग ते उकळलं की त्याचा पापड्याचा कलर बदलतो. हे आपण या 2 वाट्या तीळ घेतलेत, आपण भाजून टाकणार आहेत त्या, कच्चे नाही टाकायचे. कच्चे टाकले ना पापडीला जाळी लागते आणि चव पण लागत नाही, त्याच्याने आपण हे भाजून घेऊ आता.
आपल्या पाण्याला उकळी आली आता. आपण त्याच्यात तीळ टाकून देऊ. जिरे शिजल्यावर टाकायचे, आता नाही. आता आपण हे हटून घेऊ. उकळी आली आता. आपल्याला कण्या हटून घ्यायच्या. थोडं थोडं टाकून हटून घेऊ. आता आपल्याला पाणी बरोबर झाले. पाणी जर लागलं तर आपण एक पातेलं पाणी ठेवले, याच्यात 3 टाकले, शिल्लक चौथं पातेलं पाणी गरम करायला ठेवले. लागलं तर टाकायचं. आपल्याला परफेक्ट पाणी टाकता येत नाही, कारण काही ज्वारीला कशी असते पाणी भरपूर आटतं आणि काही ज्वारीला काय होतं पटकन शिजलं चिकट होऊन जातं, लागत नाही पाणी. त्याच्यामुळं हे बरोबर झाले. आता हटून आपण याला झाकून ठेवू. आपल्या कण्या शिजल्यात आता. आता आपण त्याच्यात जिरे टाकून घेऊ. चला आपल्या ज्वारीच्या पळी पापड्या तयार. अशा करून घ्यायच्या. भाजून खाता येत्यात, तळून खाता येत्यात, कच्च्या बी छान लागत्यात. अशा आपण आता हे सगळ्या पापड्या अशा करून घेऊ. तयार झाल्या आता वाळून चांगल्या खमंग वाळल्यात त्या. अशा करून पहा. भाजून खाता येत्यात, तळून खाता येत्यात आणि कच्ची पण छान लागते, कारण तिळामुळं टेस्टी लागते कच्ची पण. अशा करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चल तर पुढं भेटू मग पुढच्या रेसिपीला. Thank you.